I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over.
आठशे ए आणि आठशे बी प्रिस्टन अलुरे खराडी येथील प्रकल्पाचा आढावा घेतोय. आढावा घेण्यापूर्वी मी तुम्हाला सांगितलं मित्रांनो, ते तुम्हाला बिल्डिंग क्रमांक सी दाखवली, कारण या सीमध्येच म्हाडाची घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तत्पूर्वी आपण प्रकल्पाची माहिती पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, उत्पन्न गट आहे अल्प उत्पन्न गट, अर्थातच एल आय जी. संकेत क्रमांक आहे आठशे दोन ए. ही या ठिकाणी वन बी एच केचं एकच घर उपलब्ध आहे, ज्याचा कार्पेट एरिया आहे मित्रांनो सदतीस पूर्णांक छत्तीस स्क्वेअर मीटर, अर्थात चारशे एक स्क्वेअर फीट. किंमत आहे वीस लाख बेचाळीस हजार पाचशे. त्याच ठिकाणी संकेत क्रमांक आठशे दोन आहे, लक्षात घ्या, इथे आठशे ब्याण्णव दिसते. आठशे दोन बी टू बी एच केची एकोण एकोणपन्नास घरे आहेत मित्रांनो आणि कार्पेट एरिया आहे पन्नास पूर्णांक एकोणसाठ, अर्थात पाचशे चौवेचाळीस स्क्वेअर फूट एवढा त्याचा कार्पेट एरिया आहे. अर्थात साडेपाचशे स्क्वेअर फीटची घरे या ठिकाणी म्हाडाची मिळणार आहेत टू बी एच केची. आणि या घरांची किंमत आहे मित्रांनो सव्वीस लाख तीस हजार पाचशे रुपये. आता महत्त्वाचं मित्रांनो, या ठिकाणी आम्ही जो सॅम्पल फ्लॅट दाखवतो तो बिल्डरांचा सॅम्पल फ्लॅट दाखवतोय, जो सहाशे सात स्क्वेअर फीटचा आहे, पण म्हाडाचं घर हे चारशे चाळीस चौवेचाळीस स्क्वेअर फीटचं आहे, हे लक्षात घ्या. आता प्रकल्पापासूनचं अंतर पाहूया काय आहे नेमका. तर या ठिकाणी पहा, पुणे रेल्वे स्टेशन आहे नऊ किलोमीटर, पुणे विमानतळ सतरा किलोमीटर, रामवाडी रे मेट्रो स्टेशन अकरा किलोमीटर जिथे मेट्रो सध्या धावते, खराडी बायपास आठ किलोमीटर, हडपसर रेल्वे स्टेशन दोन किलोमीटर अंतरावरती आहे. त्यानंतर इऑन I T park अतिशय महत्त्वाचा एरिया मित्रांनो, तो आहे तीन पूर्णांक पाच किलोमीटर, अर्थातच साडे साडेतीन किलोमीटर. मगरपट्टा सिटी जे काही I T park आहे ते आहे दोन पूर्णांक नऊ किलोमीटर, खराडी चौक एक पूर्णांक आठ किलोमीटर, रिलायन्स मॉल दोन पूर्णांक दोन किलोमीटर आणि वर्ल्ड ट्रेड सेंटर जे पुणे वर्ल्ड ट्रेड सेंटर आहे ते आहे तीन पूर्णांक दोन किलोमीटर अंतरावरती. अर्थातच दोन्ही I T park म्हणजे मगरपट्टा सिटी आणि इऑन I T park याच्या सेंटरमध्ये मध्यभागी हा प्रकल्प उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. अतिशय चांगल्या ठिकाणी आहे मित्रांनो हा सुद्धा प्रकल्प, अगदी अगदी प्राईम लोकेशनला आहे असं आपण सांग म्हणू शकतो. तर मित्रांनो आता आपण पाहूया येथील सॅम्पल फ्लॅट नेमका कसा आहे तो. मी परत सांगतोय, हा बिल्डरांचा सॅम्पल फ्लॅट आहे जो साडेसहाशेचा एरिया आहे. म्हणजे मला वाटतं की जो काही सहाशे साठ सहा सहासष्ट एरिया तो एरिया आहे. त्याच्यामुळे मी बिल्डरांशी बोललो, येथील कर्मचाऱ्यांशी बोललो, त्यांनी सांगितलं की ह्या फ्लॅटमध्ये आणि म्हाडाच्या फ्लॅटमध्ये जास्त फरक नाही आहे, सव्वाशे ते दीडशे स्क्वेअर फीटचा फरक पडणार आहे, ह्याच्यापेक्षा जास्त फरक पडणार नाही. म्हणून ऑलमोस्ट अशीच घरे तुम्हाला मिळणार आहेत म्हाडाची, जास्त फरक नाही, कारण वेगळी इमारत नाही किंवा म्हाडाची वेगळी घरे नाही आहेत, त्याच इमारतीमध्ये ही घरे उपलब्ध करून देण्यात आल्यामुळं यातून यावरून तुम्हाला अंदाज येईल मित्रांनो की नेमका ही घरी कशी असणार आहेत. एकंदरीत टू बी एच केची घरे आहेत मित्रांनो. महारेराच्या साईडवर दीड बी एच के दाखवले, पण अंदाजे ते आपण सॅम्पल फ्लॅटमध्ये बघितलं की to be H K proper घरे आहेत, त्याच्यामुळे काही प्रॉ प्रॉब्लेम नाही आहे. म्हणजे एकंदरीत तुम्ही किचन पाहू शकता, या ठिकाणी थोडा अंधार होता, इव्हिनिंग टाईम होता, त्याच्यामुळे थोडा अंधार अंधार वाटतोय, पण नक्कीच या ठिकाणी जे काही किचनचा आहे तुम्ही किचनचा ओटा वगैरे पाहून घेऊ शकता व्यवस्थितरित्या, तुम्हाला एक अंदाज येतो की कशा प्रकारची घरे असणार आहेत. आता एवढं मोठं किचन असेलच असं नाही, थोडाफार फरक पडेल. जसं सांगितलं की दी शंभर दीड सव्वाशे ते दीडशे स्क्वेअर फीटचा फरक कमी असणार आहेत या म्हाडाच्या घरं म्हाडाची घरं, त्याच्यामुळं एरिया तुम्हाला थोडाफार इथे जास्त मोठा वाटेल, पण असं काही हे करायची गरज नाही. पण एकंदरीत व्यवस्थित घरे आहेत मित्रांनो, खूप चांगली घरे आहेत. वेस्टर्न टॉयलेट वापरलेले आहेत बऱ्याच ठिकाणी. याच्यामध्ये नेमकंच काम सुरू आहे, सॅम्पल फ्लॅटचं सुद्धा काम पूर्ण झालेलं नव्हतं मी ज्यावेळेस व्हिजिटला गेलो त्यावेळेस, पण त्याची परवानगी घेऊन येथील जे काही व्हिडिओ आहे तो बनवतोय त्यांच्या परवानगीने, पण सॅम्पल फ्लॅट रेडी नाही आहे, त्याचं काम सुरू असल्यामुळं प्रॉपर व्हिजिटला तुम्हाला पाहायला मिळेल किंवा ॲक्युरेट कसं असेल हे तुम्हाला आयडिया येणार नाही. तर साधारणतः नॉर्मली एक जनरल लुकआउट करून घ्या तुम्ही की नेमकं या ठिकाणची घरे कशी असणार आहेत भविष्यामध्ये. तर हा हॉल बेडरूम आहे मित्रांनो, मास्टर बेडरूम या ठिकाणी दिलेला आहे, बघा पहा तुम्ही. एकंदरीत जो काही सॅम्पल फ्लॅट आपण पाहिलेला आहे, म्हणजे सॉरी फ्लोअर प्लॅन जो काही मी तुम्हाला दाखवणार आहे पुढे, तोच फ्लोअर प्लॅननुसारच हा फ्लॅट दिसतोय मित्रांनो, जास्त फरक नाही. म्हणून तुम्ही तो फ्लोअर प्लॅनसुद्धा मी तुम्हाला दाखवतो म्हाडाचा जो काही आहे तसाच आहे, जास्त जसं सांगितलं की जास्त फरक पडणार नाही, म्हणून तुम्हाला व्यवस्थित समजेल की आपल्याला मिळणारी घरे कशी असणार आहेत. लक बाय चान्स मित्रांनो ही सगळी लॉटरी प्रोसेस आहे, त्याच्यामुळं या लॉटरीत घरे लागतील नाही लागतील आपण सांगू शकत नाही, पण नक्कीच चांगली घरे आहेत यात मात्र शंका नाही आहे.
तर आता एकंदरीत आपण मॅपच्या साहाय्याने पाहूया मित्रांनो की नेमका हा प्रकल्प कुठे आहे तो. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, मी परत पुणे स्टेशनपासून दाखवतो. पुणे रेल्वे स्टेशनपासून आपण जो काही कालचा आपण रूट जे बघितला होता पहिल्या व्हिडिओमध्ये तो रूट आपण पकडणार नाही. तर जे काही आता आपण मेन घोरपडी रोड जे आहे, म्हणजे मेन रोड आहे घोरपडी घोरपडीला जाणारा, त्या घोरपडी रोडनी मुंढवा चौकात जायचं आहे. मुंढवा चौकामध्ये गेल्याच्या नंतर मुंढवा चौकातून आपल्याला थोडं पुढे जायचं आहे आणि मुळा मोठ मुळा मुठा नदी क्रॉस करून थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला डाव्या डाव्या साईडला प्रिस्टीन अलुरे हा प्रकल्प लागणार आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे मित्रांनो, काल आपण जो काही प्रकल्प पाहिलेला आहे की जो काही आपण कालची माहिती घेतलेली आहे, नवीन प्रकल्प जो प्राईम लोकेशनचा प्रकल्प मी तुम्हाला काल दाखवला होता, जो ए आर व्ही उतफेली प्रकल्प होता तोही अगदी जवळ इथून तुम्ही दा-, इथे तु-, तुम्हाला मी दाखवतो या ठिकाणी. तर या ठिकाणी ए आर व्ही उतफेली प्रकल्प आहे हा तुम्ही पाहतो, याची आपण काल साईट व्हिजिट ऑलरेडी केलेली आहे, याच्या पूर्वीच्या भागात आपण ते सगळे व्हिडिओ उपलब्ध आहेत. म्हणून एकंदरीत हाही प्रकल्प तिथून जवळ आहे, जास्त लांब नाहीये, दोन ते तीन किलोमीटर अंतर होते आहे. इथे तुम्हाला खराडीचा जे काही एन I T park आहे, पुणे वर्ल्ड ट्रेड सेंटर आहे, ढोले पाटील कॉलेज आहे, जे काही पोद्दार इंटरनॅशनल स्कूल आहे किंवा अतिशय महत्त्वाचं म्हणजे मणिपाल हॉस्पिटल तिथून अगदी जवळच आहे. म्हणजे आणि इकडे वडगाव शेरी हा एरिया आहे मित्रांनो. आणि पुढे जर तू थोडं पुढे आला तर इकडे मगरपट्टा सिटी आहे, हडपसर रेल्वे स्टेशन आहे.
अ, मुंढवा चौक आहे. अशा ह्या लोकेशन्समध्ये हा जो काही प्रकल्प दिसतोय इथे तुम्ही पाहू शकता, हा आहे प्रिस्टन अलुरे प्रकल्प. तर आम्ही इथून एंट्री केली, आतमध्ये एंट्री केल्यानंतर आम्ही सगळ्या प्रकल्पाची माहिती घेतली तेथील साईट ऑफिसमधून आणि त्यांनी जी काही माहिती सांगितली त्या माहितीच्या अनुषंगाने मी पुढील माहिती तुम्हाला सांगणार आहोत. एकंदरीत तुम्हाला प्रोजेक्टचं एक, अ, प्रकल्पाचं एक लोकेशन तुम्हाला नक्कीच समजलेलं असेल.
तर आता तर आता आपण थोडक्यात पाहूया मित्रांनो की या प्रकल्पाची डिटेल्स हे महारेराच्या साईटवर कशा प्रकारचे तपासायचे आहेत. तर इथे जे काही मेहरा मेह महारेराची साईट आहे मित्रांनो, MahaRERA I T Maha online dot G O V dot इनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला जे काही रेरा नंबर म्हाडाच्या जाहिरात दिला आहे तो रेरा नंबर टाईप करून इथे सर्च सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्चवरती क्लिक करायचं तर तुम्हाला इथे सगळे डिटेल्स दिसतील. प्रिस्टीन अलुरे पार्ट वन, तुम्हाला इथे डिटेल्स जे काही आहेत हे अपडेट केले मित्रांनो, पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला अपडेट झालेली आहे साईट. व्ह्यूवरती क्लिक करायचं, व्ह्यूवरती क्लिक केल्याचं तर ह्याचे प्रकल्पाचे आपल्याला डिटेल्स दिसतील की नेमका ॲड्रेस काय आहे. तर जे काही हडपसर खराडी बायपास रोड आहे नियर मुंढवा ब्रिज असा त्याचा पत्ता आहे. त्याच्याशिवाय मित्रांनो जे काही बाकीचे डिटेल्स आहेत तुम्ही पाहू शकता. डेट ऑफ प्रपोज कंप्लीशन ही आहे एकतीस डिसेंबर दोन हजार सत्तावीस, ह्याची प्रपोज डेट ऑफ कंप्लीशन आहे. लिटिगेशन अर्थात कोर्टाचा काही वाद आहे का, खटला आहे का, तर यस आहे. काय आहे ते आपण पुढे पाहूया. म्हणून लक्षात ठेवा मित्रांनो, याच्यावरती लिटिगेशन्स आहेत. पुढे तुम्ही पहा मित्रांनो, खाली जर तुम्ही स्क्रॉल केला तर बाकीची माहिती तुम्ही नंतर वाचून घ्या, मी काय सगळे डिटेल्स सांगत बसणार नाही. मेन आहे आपल्या म्हाडाचे रिलेटेड फ्लॅटच्या संदर्भात माहिती. इथे बघा प्रिस्टीन अलुरे पार्ट वन सी विंगमध्ये हे सगळे फ्लॅट म्हाडाचे जे काही फ्लॅट उपलब्ध आहेत सी विंग्समध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. सी विंगचे जे काही डेट ऑफ कंप्लीशन आहे मित्रांनो एकतीस डिसेंबर दोन हजार सत्तावीस आहे. एकूण सँक्शन फ्लोअर आहेत मित्रांनो तेरा या बिल्डिंगमध्ये आणि जे क्लोज पार्किंग आहेत क्लोज पार्किंग त्रेपन्न आहे. ही सगळी घरे म्हाडाची जी काही घरे आहेत ती वेगळी इमारत नाही आहे, बिल्डरांच्याच इमारतीमध्ये ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तुम्ही पाहू शकता इथे दीड बी एच के फ्लॅट आहे, जो काही इथे सुद्धा दीड B H K flat including housing flat हा म्हाडाचा फ्लॅट आहे मित्रांनो सेकंड नंबरचा, आणि हा सुद्धा म्हाडाचा वन बी एच के फ्लॅट आहे. तर आता इथे तुम्हाला टू बी एच केची जाहिरात दिलेली आहे, पण इथे फक्त दीड बी एच केचं मेन्शन केलेलं आहे महारेराच्या साईटवर, लक्षात घ्या. जाहिरातीमध्ये टू बी एच के दिलेला आहे, पण इथे तुम्हाला दीड बी एच केचाच फ्लॅट मिळणार आहे, ज्याचा कार्पेट एरिया एकोणपन्नास पूर्णांक एकतीस, आपण पन्नास पकडूया, पन्नासचा कार्पेट एरिया मित्रांनो जो म्हाडाकडून तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आणि हा एरिया जर कन्सिडर केला तर नक्कीच फक्त दीड बी एच केचे फ्लॅट या ठिकाणी आहेत. म्हणजे कार्पेट एरिया जर स्क्वेअर फीटमध्ये बघितला तर जवळजवळ पाचशे चाळीसच्या आसपास हा कार्पेट एरिया भरेल, जो म्हाडाचा आहे. पाचशे चाळीस म्हटलं तरी खूप मोठा आहे, बऱ्यापैकी मोठा आहे टू बी एच के. आणि बिल्डरांचा कार्पेट एरिया मित्रांनो सहाशे साठ सहाशे साठच्या आसपास एरिया आहे. म्हणून आजचा सॅम्पल फ्लॅट सहाशे साठचा दाखवतोय, पण म्हाडाचा फ्लॅट हा पाचशे चाळीसचा आहे, एवढं लक्षात ठेवा. पुढे पहा मित्रांनो बाकीचे डिटेल तुम्ही पाहू शकता. इतर जे काही बिल्डरांचे डिटेल आहेत ते मी तुम्हाला दाखवणार नाहीये. पुढे आपण स्क्रॉल करूया. आता पुढे तुम्हाला स्क्रोल केल्याच्या नंतर मित्रांनो जे काही अपलोडेड डॉक्युमेंट्स आहेत त्याच्यापैकी तुम्हाला आपलं जे काही म्हाडाचं प्लॅन आहे, म्हाडाचं प्लॅन आपल्याला पाहायचं आहे. त्यासाठी आपण जे काही बिल्डिंग नंबर चौदा, इथे चौदा बिल्डिंग प्लॅन, चौदा बिल्डिंग प्लॅनच्या समोर तुम्हाला डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे. डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर जो काही म्हाडाचा प्रॉपर प्लॅन आहे तो इथे ओपन होणार आहे. म्हणून तुम्हाला मी ते दाखवतो कशा प्रकारे आहे.
तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी जो काही म्हाडाचा म्हणजे म्हाडाचे बिल्ड घरे ज्या बिल्डिंगमध्ये आहेत त्याचा फ्लोअर प्लॅन आपण ओपन केलेला आहे, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. तर एकंदरीत तुम्ही हे जे काही बाकीचे फ्लॅट्स आहेत ते बाकीचे बिल्डरांचे प्लॉट्स आहेत या ठिकाणी, फ्लॅट इकडे बिल्डरांचे आहेत. फक्त म्हाडाचे मित्रांनो हे साईडला जे काही दोन फ्लॅट दिसतात हे म्हाडाचे फ्लॅट आहेत. प्रत्येक फ्लोअरती म्हणजे नवव्या मजल्यापर्यंत हे फ्लॅट उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. म्हणजे दोनशे चार आणि दोनशे पाच प्रत्येक या बिल्डिंगमधले सगळे फ्लॅट नवव्या मजल्यापर्यंत सगळे फ्लॅट त्यासाठी आहेत. तर पहा एका फ्लोअरती दोन दोन फ्लॅट दिसतात. फक्त मी पहिला जे काही टिपिकल फ्लोअर प्लॅन आहे सेकंड टू नाईन्थ ते मी तुम्हाला दाखवतोय. तर इथे तुम्हाला ॲक्च्युली ही सगळे म्हाडाचे घरे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, इथे ह्या एरियामध्ये दो जे काही लिफ्ट आहे, लिफ्ट एरियासुद्धा आहे, दोन दोन लिफ्ट या ठिकाणी दिसून येत आहेत. आता ॲक्च्युली जो काही म्हाडाचा फ्लॅट आहे त्याला मी झूम करतो. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आता म्हाडाचा मी ॲक्च्युअल फ्लॅट दाखवतो तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जे काही लॉबी आहे ते लॉबीमधनं आपल्याला इथे एंट्री करायची आहे. इथे पाहू शकता लिफ्ट एरिया मित्रांनो, इथे पॅसेज आहे जो कॉमन पॅसेज असणार आहे येण्या जाण्यासाठी. तर लिफ्टमधून बाहेर आल्याच्यानंतर इथे पहिला जो फ्लॅट दिसतो इथे इथे आतमध्ये आपल्याला एंट्री करायची आहे. पहिले तुम्हाला किचन लागणार आहे मित्रांनो, किचनला बाल्कनी देण्यात आलेली आहे म्हाडाच्या फ्लॅट. इथे पाहू शकता इन्क्लुजिंग हाऊसिंग लिव्हिंग रूम, म्हणजे इन्क्लुजिंग हाऊसिंग म्हणजे जे काही एकात्मिक विकास आहे, सर्वसमावेश योजना, त्याचे तो फ्लॅट आहे. इथे आतमध्ये किचनच्या नंतर इथे हॉल आहे मित्रांनो, जे काही लिव्हिंग रूम आहे, लिव्हिंग रूम आहे. लिव्हिंग रूमला लागूनच बाल्कनी देण्यात आलेली आहे. बाल्कनी तिथून आतमध्ये पॅसेजमधून गेल्यानंतर इथे टॉयलेट बाथरूम आहे. टॉयलेटच्या नंतर इथे आतमध्ये गेल्यानंतर बेडरूम लागणार आहे, पहिला बेडरूम, आणि पहिल्या बेडरूमच्या नंतर इथे बाजूला पहा तुम्ही दुसरा बेडरूम लागणार आहे. आता बेडरूमला इथे बाल्कनी देण्यात आलेली नाहीये. मास्टर बेडरूम आहे मित्रांनो, या ठिकाणी अतिशय चांगली बाब ही आहे की मास्टर बेडरूम आहे आणि कार्पेट एरिया पन्नासचा आहे, अर्थातच साडेचारशेचा कार्पेट साडेपाचशेचा कार्पेट एरिया या ठिकाणी मिळतोय, पाचशे चाळीसचा कार्पेट एरिया मिळतो या ठिकाणी. आणि म्हणून एकंदरीत हा अतिशय चांगला फ्लॅट आहे, सुंदर फ्लॅट आहे, जे आपल्याला म्हाडाच्या वीस टक्के सर्वसमावेश योजनेअंतर्गत उपलब्ध करून देण्यात आलेला आहे.
तर मित्रांनो, जो काही प्रिस्टिंग अलुरे आहे आठशे दोन ए आणि आठशे दोन बी जो काही स्कीम क्रमांक आहे त्याच्या आतमध्ये आपण आलेलो आहोत. नेमका हा फ्लॅट कसा आहे ते तुम्ही पाहिला असेल, नेमका एकंदरीत तुम्हाला आयडिया आली असेल की नेमका हा फ्लॅट कसा आहे. फक्त म्हाडाचा जे काही कार्पेट एरिया मित्रांनो तो साडेपाचशे सव्वा पाचशेच्या आसपास आहे आणि येथील कार्पेट एरिया जो काही मी तुम्हाला दाखवला तो साडेसातशे कार्पेट एरिया आहे. म्हणून म्हाडाचा कार्पेट एरिया हा छोटा असणार आहे थोडा, म्हणून त्याचं कन्क्लुजन करूनच तुम्ही अर्ज करा, कारण असं नको की असाच फ्लॅट आहे, फक्त एक जनरल आयडिया यावी यासाठी मी तुम्हाला हा फ्लॅट दाखवत आहे.
आता अतिशय महत्त्वाचं मित्रांनो की या ठिकाणी अर्ज करावा किंवा नाही, काय कारण आहेत, करावा तर का करावा, नाही तर काय कारण आहेत की करायला नाही पाहिजे. तर पहिलं बघा, होय करायला पाहिजे, कारण प्राईम लोकेशन आहे, उत्तम कनेक्टिव्हिटी आहे, सर्व सोयीसुविधा म्हणजे जे काही मेन बिल्डरांचे सर्व सोयीसुविधा असतील, क्लब हाऊस, जिम वगैरे तुम्हाला ते वापरायला मिळणार आहेत. प्रशस्त घरे आहेत मित्रांनो, खूप मोठी घरे आहेत, जवळजवळ साडेपाचशेचा एरिया आहे, पाचशे चौवेचाळीस कार्पेट एरिया आहे म्हाडाचा, त्याच्यामुळे प्रशस्त घरे आहेत. चांगले रिटर्न्स तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत, म्हणजे भविष्यामध्ये त्या घराची किमती बऱ्याच वाढणार आहेत, त्याची स्पीड खूप चांगली असणार आहे. मागील काही वर्षाचा अंदाज घेतला तर खराडीचा जो काही एरिया आहे तेथील घरांच्या किमती ह्या दिवसेंदिवस वर्षानुवर्षे वाढत चाललेल्या आहेत. नाही का करायला नाही पाहिजे अर्ज? तर इथे जास्त कारणं नाहीत मित्रांनो, अर्ज न करण्याची जास्त कारणे नाही आहेत, फक्त दोन तीन कारणे आहेत. ताबा मिळण्यास उशीर होणार आहे, मेंटेनन्स तुम्हाला जास्त भरावा लागेल मित्रांनो, कारण इथे बिल्डरांच्याच इमारतीमध्ये घरे असल्यामुळे तुम्हाला बिल्डरांच्या सोयीसुविधा घेणं आवश्यक आहे. पार्किंग असेल, डेव्हलपमेंट चार्जेस असेल, इतर चार्जेस तुम्हाला भरावे लागणार आहेत. त्याशिवाय या ठिकाणी लिटिगेशन्स आहेत, खटला सुरू आहे कोर्टामध्ये, त्याच्यामुळे कदाचित जे काही डेडलाईन दिलेली आहे ती पाळली जाणार नाही, त्याच्यामुळे त्याला उशीर नक्कीच होणार आहे. एवढंच या ठिकाणी काही निगेटिव्ह आहेत, बाकी सगळे पॉझिटिव्ह गोष्टी आहेत मित्रांनो, त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. कारण येथील जर तुम्ही मार्केट रेट पाहिला, म्हणजे बिल्डरांचा जर रेट पाहिला तुम्ही, तर टू बी एच केचा बिल्डरांचा जो काही फ्लॅट आहे तो साधारणतः सहाशे पासष्ट स्क्वेअर फीटचा फ्लॅट आहे, जो पंच्याऐंशी लाखाला विकला जात आहे. टू बी एच केचा फ्लॅट सहाशे पासष्ट स्क्वेअर फीटचा एरिया पंच्याऐंशी लाख आणि म्हाडाचा कार्पेट एरिया मित्रांनो पाचशे चौवेचाळीस, जो फक्त सव्वीस लाख तीस हजार पाचशे रुपयात मिळतोय. आता सव्वीस लाख तीस हजार पाचशे रुपयात आपण सहा पाच ते सहा लाख रुपये जास्त पकडूया इतर चार्जेस, म्हणून साधारणतः हा फ्लॅट तुम्हाला तीस ते एकतीस लाखापर्यंत नक्कीच पडणार आहे. म्हणून तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता.
तर एकंदरीत प्रशस्त फ्लॅट आहेत आणि कन्स्ट्रक्शन क्वालिटी म्हणा किंवा इतर बाबी म्हणा त्यासुद्धा बऱ्यापैकी त्या चांगल्या वाटत आहेत. आणि म्हणून एकंदरीत ज्यांना चांगल्या लोकेशनला अप्लाय करायचं आहे, प्राईम लोकेशनला अप्लाय करायचं, तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करू शकतात.
पुढील भागात मित्रांनो आपण नवीन प्रकल्पाला साईट व्हिजिट करून तेथील संपूर्ण माहिती घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.